स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर आजपासून घटस्थापनेला सुरुवात झालेली आहे. आता सहा किंवा साडेसहा वाजले असतील आणि आपल्याला हवन करायचे. तर काही महिलांना माहिती नाही की हवन कसं करायचं. आपल्याला आपल्या म्हणजे घट बसले असतील, नाही बसले असतील, बघा या पद्धतीने मी कलश मांडून घेतलेला आहे. कुलदेवीचा फोटो आहे, आमची धनदाई माता आहे आणि जे देवीला प्रिय आहे ते सगळ्या वस्तू मी ठेवलेल्या आहेत. तुपाचा दिवा लावलेला आहे, अखंड दिवा इथं चालू आहे मंदिर देवघरामध्ये. आणि आता आपल्याला हवन करायचे, तर हवनसाठी आपल्याला काय काय वस्तू लागणार आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा असे हवन पात्र असतात, हे नंबर असतात, बारा नंबर, सहा नंबर, सात नंबर असे हवनचे आपल्याला पात्र छोटे मोठे घ्यायचे. पण आपल्याला एकदम छोटासा हवन करायचे. याच्यामध्ये झिरोमध्ये म्हणजे खूप छोटे छोटे पण आपल्याला असे हवनचे पात्र मिळत असतात. तर आपल्याला मोठं हवन करायचं नाही आहे, छोटंसं हवन करायचं आहे. तर आपण अशी डिश पण घेऊ शकतो हवन करण्यासाठी. इथं तुम्ही माती ठेवू शकता, काळी माती असेल ना तुमच्या इथं काळी माती, आणि आपल्याला म्हणजे अशी तमान असेल तुमच्या जवळ, तांब्याची असेल, स्टीलची असेल, तुम्ही काय पण घेऊ शकता. असा मोठा दिवा असेल तर हा पण तुम्ही घेऊ शकता. हे असं पात्र असेल हे पण तुम्ही घेऊ शकतात हवनसाठी. तर आपल्याला खूप छोटासा हवन करायचा आहे नऊ दिवस. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, मी हे घेतलेलं आहे. आणि हवनसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर हवनसाठी बघा हे ला हे येत असतो नवग्रहा. हे बघा याच्यात असं हवनचं हे राहतो, हे बघू शकता. हे बघा हे आपल्याला हवन करण्यासाठी जिथं म्हणजे धार्मिक दुकान असतं ना, दहा रुपयाचं पॉकेट आहे फक्त हे हवनचं. हे बघा इथं पहिले ऋषीमुनी असं हवन करत होते, तर आपल्याला हे हवनमध्ये टाकायचं आहे. आणि लाकडं पण मिळत असतात धार्मिक दुकानामध्ये, जिथं तुम्ही हे हवनचं सामान घेणार ना तिथं अशी लाकडं पण मिळत असतात. हे बघा आपल्याला आता हवन करायचे, छोटंसं हवन करायचे. का तर आण भाऊ हे बघा, हे बघा हे अशी लाकडं आहेत, हे अशी लाकडं हवनसाठी मिळत असतात. आता इथंच ठेवून देणार आहे. आणि हे बघा हे नवग्रह म्हणून याच्यात हे निघतं हवनचं साहित्य. तर आता आपण हे घेणार आहे. आणि अशा छोट्या छोट्या गौऱ्या मी करून ठेवलेल्या असतात. आपण उन्हाळ्यामध्ये ना अशा छोट्या छोट्या गाईच्या शेणाच्या म्हणजे शेणाच्या गौऱ्या त्या गाईच्या या करून ठेवायच्या. आता मी दोनच घेणार आहे. आपल्याला छोटंसं हवन करायचं आहे. हे बघा इथं सगळं नारळाचे हे सगळे गोळा करून ठेवलेले असतात मी हवन करण्यासाठी. हे पण चांगलं असतं नारळाचं. नारळ आपण फोडतो ना तर फेकून द्यायचं नाही, गोळा करून ठेवायचं. आणि हे बघा इथं थोडंसं हवनचं टाकणार आहे. आणि हवनसाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे, गाईचं तूप घेतलेलं आहे.
आणि इथं बघा खीर केलेली आहे. मी तांदूळ घेतले भात सारखं आणि त्याच्यात साखर आणि दूध टाकून दिलेलं आहे. हे बघा आपल्या सेवा चालूच आहेत. मा म्हणजे आईला लोंगा खूप प्रिय असतात. आपल्याला श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टकम, सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळा सोळा वेळा तुम्ही बोलू शकतात. तर चला आता हवनकडे वळूया आपण. तर हवनसाठी मी गौऱ्या घेतलेला आहे आणि हवनची सामग्री टाकली आहे. कापूर घेतलेला आहे. हे बघा आता आपण कापूर घेऊ. कापूर कापूर पण हे डी मार्टमधून आणलेले आहे. भीमसेन कापूर घ्यायचा आहे. म्हणजे कापूरने लवकर प्रज्वलित होतं आपलं अग्नी प्रज्वलित होते. हे बघा इथं कापूर घेतलेला आहे. जास्त आपल्याला म्हणजे असं हे करायचं नाही धुवा वगैरे. आणि खाली आपल्याला आहे ना काय करायचं आहे, कोणती पण सेवा करताना आपल्याला शुभ चिन्ह काढायचं असतं. इथं आपण स्वस्तिक काढून घेणार आहे छोटंसं. म्हणजे आपण जे शुभ कार्य करत असतो ना त्याच्यासाठी आपण आहे ना स्वस्तिक काढायचं. हे बघा उमटत नाही आहे. हे बघा आणि आता हळदी कुंकू लावून घेणार आहे. स्वस्तिक काढलेलं आहे आणि थोडेसे अक्षदा. आणि जिथं आपण हवन करणार आहोत ते पण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हे बघा हवन करायचं आहे तर पूजा करून घ्यायची, नमस्कार करून घ्यायचा. आणि आता आपण अग्नी प्रज्वलित करणार आहे. खीर घेतलेली आहे, शुद्धताई म्हणजे खीर घेतलेली आहे तांदूळाची आणि तूप घेतलंय गाईचं. आणि आता का कापूर प्रज्वलित करून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने आपल्याला जास्त काही आपल्याला छोटंसं हवन करायचं आहे. आपण ह्या हवनची सामग्री टाकू शकतो. थोडासा कापूर अजून टाकू शकतो. आपल्याला भीमसेन कापूर चांगला असतो. संध्याकाळी किंवा संध्याकाळी करायचे. आता मी संध्याकाळी करते कारण की लक्ष्मी येण्याची वेळ आहे ना. तर आता आपल्याला अग्निदेवताला म्हणजे अग्निदेवताला आपण म्हणजे अग्निप्रवे म्हणजे अग्नि पेटवलेली तर अग्निदेवताला आपण आव्हान करणार आहोत. अग्निदेवता भ्यो नमः, अग्निदेवता भ्यो नमः. सोहा बोलायचं नाही आहे, फक्त तूप टाकायचं आहे अग्निदेवतेला आणि नमस्कार करून घ्यायचं आहे. हे अग्निदेवताला नमस्कार करून घ्यायचं आहे. आणि आता ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. आपण कोणतीही सेवा करताना गणपतीचं नाव घेत असतो पाच वेळा किंवा अकरा वेळा. ओम गणगणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आता आपल्याला मुलं असतील तर मुलांना बसवा आणि आपल्या हाताने पण आपण करू शकतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा आता आपण एकटं आहे तर आपल्याला खीर टाकणं किंवा हे टाकणं आपल्याला मुश्किल होणार आहे. तर आपण काय करायचं आहे, पहिले तूप अर्पण करून घेऊ. श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा. आणि कमलात्मक मंत्र आपल्याला बोलायचे तेव्हा आपण कमलात्मक मंत्र बोलायचे. आणि श्री सूक्त करायचं असेल तर तेव्हा आपण खीर टाकायचं आहे. श्री सूक्त एकदा पठण करून घ्यायचे. श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी स्वामी महाराजांची एक माळ झालेली आहे. आता नवार्ण मंत्र बोलायचे आहे आपल्याला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालयाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालयाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालयाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालयाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालयाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालयाय प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं. हवन करताना प सर्वात प्रथम आपल्याला तुपाचा स्वाहा करायचा आहे, नंतर खिरीचा स्वाहा करायचा आहे, कारण की खीरमध्ये पाणी राहतं म्हणून तर आपली अग्नी ही भिजू शकते म्हणून. तर श्रीसुक्ताचं पठण करताना आपल्याला खीर टाकायची आहे तेव्हा स्वाहा म्हणायचं आहे. दोन म्हणजे श्रीसुक्त आपण पठण करणार आहे. हरि ओम हिरण्यवर्णम हारणी सोन रजतस्त्रजाम चंद्रही लक्ष्मी जातवेद मावहा. मग आपल्याला स्वाहा करायचं आहे खिरीने, दोन दोन लाईन आपल्याला स्वाहा करायचे आहेत. तर फलश्रुतीला आपल्याला स्वाहा करायचं नाही आहे, डायरेक्ट बोलायचं आहे आपल्याला फलश्रुती पद्याने पद्य पद्याशी पद्य संभवी. या पद्धतीने आपल्या घरच्या घरी आपल्याला नऊ दिवस नवरात्र आहे तोपर्यंत आपल्याला घरच्या घरी आपण छोटासा असा हवन करू शकतो. आणि आता आताच म्हणजे केंद्रातून पण आलेली आहे. आता सप्तशतीचा पाठ झाला होता, आज पण भरपूर बायका आलेल्या होत्या. साठ साठ स म्हणजे पन्नास पंचावन्न साठच्या आसपास बायका होत्या. तर तेवढे पाठ माझे सप्तशतीच्या घरी पण झालेला आहे. आणि आता व्हिडिओ एडिट करून टाकणारच आहे. आजचा कलर होत, कालचा पहिला दिवस होता तर पांढरा रंग होता, आज दुसरा दिवस आहे तर आज साडीचा कलर ये रेड आहे. आणि उद्या तिसरा दिवस आहे तर उद्या निळा कलर आहे साडीचा. तर उद्या आपल्याला सर्वांना निळ्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. आपल्याला काही सेवा पण करायच्या आहेत. बघा, जे जे देवीला प्रिय आहे, लोंगा खूप प्रिय आहे. तुम्ही अकरा लोंगा हातात घ्यायच्या आहेत आणि लोंगा अकरा हातात घेतामध्ये आपल्याला श्रीसुक्ताचं अकरा वेळा किंवा सोळा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. जितकं जास्त म्हणजे म्हणजे श्रीसुक्ताचं पठण होईल तितकं चांगलं आहे देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी. आणि सहस्रनाम आहे ते पण आपल्या म्हणजे घरामध्ये झालं पाहिजे. गायत्री सहस्रनाम असेल ते पण आपल्या घरामध्ये रोज पठण झालं पाहिजे या नऊ दिवसामध्ये. तर मठामध्ये रोज म्हणजे सप्तशतीचा पाठ पण होतोय. सिद्धकुंजिका स्तोत्र, जर तुमच्या सप्तशतीचं म्हणजे जमत नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्र पण आपल्याला बोलायचं आहे अकरा वेळा, म्हणजे तुमचं एक पाठ झाल्यासारखं होईल. आणि अकरा लोंगा घ्यायचे हातामध्ये आणि आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे रोज, तुम्ही करू शकता. तर चला, अशा बऱ्याच काही सेवा आहे ज्या काही मला माहिती असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.